नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे पंचवीस क्विंटल, किमान दर अकरा हजार रुपये, कमाल दर चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली तीनशे क्विंटल, किमान दर दहा हजार तीनशे रुपये, कमाल दर तेरा तेरा हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव आवकाली पंचवीस क्विंटल, कमाल दर बारा हजार रुपये जात आहे लोकल हळद. सांगली आवकाली चारशे ऐंशी क्विंटल, कमाल दर सोळा हजार शंभर रुपये, किमान दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार दोनशे पन्नास रुपये.